नमस्कार. पाहू शकता ही समोर दिसणारी पंधरा महिन्याची कालवड राजू यशवंत धोत्रे राहणार गादेगाव यांची आहे आणि काजळी खिल्लार प्युअर आहे. पाहू शकता सुंदर खिल्लार काजळी खिल्लार पालक आहेत. आणि ही सोन्या वळू जावेद मुलानी यांच्या सोन्या वळू जो अं, राम जो अकोले बुद्रुक गायकवाड बंधूंकडे आहे, जो महाराष्ट्र चॅम्पियन झालेला काजळी खिल्लारमधला आणि सोन्या म्हणून जो जावेद जावेद मुलानी यांच्याकडे होता, ज्याच्याकडून जवळजवळ बाराशे गाय भरवल्या, तो पण चॅम्पियन झालेला वळू होता, त्या वळूच्या आहे. अशा प्रकारच्या आखीव रेखीव सुंदर देखणं खिल्लार बघण्यासाठी घरी बसून बघता येत नाही तर त्याला फिरावंच लागते. पाहू शकता सडाच्या मध्ये पण खूप अंतर आहे. नागपुडी पूर्ण काळे, डोळे काळे, शिंग काळे,
शिवाय दुसरा आलाय वर्षाची वर्षाची दुसरा नंबर आहे.
खुर काळे, अशा प्रकारचे आहे. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राजू यशवंत धोत्रे.
किती वर्षापासून खिल्लार जोपासताय?
हे एक वीस पंचवीस वर्ष झाली.
वीस पंचवीस वर्ष.
हम्म.
आता किती खिल्लार आहेत आपल्याकडे?
आता हे माझ्या तीन आहेत.
तीन खिल्लार गाय आहेत.
हम्म. ही जी आहे हिची बहीण एक काळी आहे आणि ही
हा, हिचा कुठं कुठं नंबर आलाय?
पुसेगाव दुसरा.
पुसेगावला दुसरा आलाय वर्षाच्या आतल्या गटात,
हा आ, वर्षातील गट इंदापूर दुसरा.
इंदापूरला दुसरा आलाय, पंढरपूरला ते तिसरा आलाय,
हा, पंढरपूर तिसरा. हा, गणेशवाडीला पहिला.
गणेशवाडी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे दुसरा.
हा. हम्म हम्म.
पाहू शकता कशा प्रकारच्या आखीव रेखीव देखणं खिल्लार आहे.
चल पुढे.
आणि गादेगाव म्हणजे गादेगाव परिसर हा काजळी खिल्लारसाठी, काजळी खिल्लार व व गायीसाठी प्रसिद्ध आहे. पाहू शकता आखीव रेखीव देखणं खिल्लार,
हा, उचल उचल पाय. थांब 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 हा, थांब एक मिनिट एक मिनिट.
अशा प्रकारचे खिल्लार
उचल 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 ही पाय उचल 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 आणू, उचल उचल.
पाहण्यासाठी आवर्जून खिल्लार गाई गोठा मालकांना मुलाखत द्या, त्यांच्या आवर्जून
हम्म. आह.
जर त्या भागात गेला तर आवर्जून त्यांच्याकडे जाऊन त्यांची जनावरं पहा, त्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल की तुमची जनावरं कशी आहेत, तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे, कशी सांभाळली पाहिजे. कारण प्रत्येक भागात वैरणीचा चारा हा वेगवेगळ्या प्रकारचा आहे आणि प्रत्येक भागातलं वातावरण, पाणी,
सर माग सर सर माग सर माग.
जनावरांची ठेवण ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. हिची आई दूध किती देते?
तिच्या एका टायमाला पाच लिटर पिळती, सकाळी पाच, संध्याकाळी साडेतीन चार.
एवढं दूध देते?
हो, हे दुधाची आमची चित्र फुल दुधाची चार लिटर आसपास दूध काढायचं कधी रोज. वासरू एक एक दोन महिने महिने वासरू असतो, एक लिटर दूध काढायला लागतं.
चार लिटरच्या आसपास दूध देते.
आयले दुधाचे.
दूध भरपूर आहे.
भरपूर दूध. दुधाची होत नाही, तेरा महिने पिलं आहे आता. एक महिना दीड महिना जर धुली नाही पाव वालभर
म्हणजे एखादी गाय पाळली तर वासराचं भागून घरच्या घरच्या दुधाचं भागतंय म्हणायचं.
एक साधारण अर्धा पाऊण लिटर दूध निघतं पिऊन.
म्हणजे वासरू पिऊन घरचं भागतंय एवढं दूध निघतं.
हा, एक महिना दोन महिने नंतर मग नाही घेत. नंतर मग वासर भूक वाढली की बरोबर त्याला वासर भागतं. एक दोन महिने निघतं दूध तसं.
परंतु एक खिल्लार सांभाळलं तर वासराचं भागून घरचं भागतंय दुधात, चहा पाण्याचं दुधाचं भागतंय.
घर घरची चहा पाण्यात भागतं. हा हा, अशापैकी आहे.
पाहू शकता अशा प्रकारचं सुंदर आखीव रेखीव देखणं खिल्लार आहे. म्हणजे एक खिल्लार गाय सांभाळली तर तुमचा चाऱ्याचा खर्च वाढेल, परंतु घरच्यांचं आरोग्य चांगलं राहील. शिवाय देशी गाईचं दूध मिळेल, घरच्यांचं आरोग्य चांगलं राहील. आणि आजच्या रासायनिक व भेसळयुक्त दुधाच्या जमान्यात आत्ताच्या रासायनिक
मी म्हणलं झालं म्हणून म्हणलं.
पाहू शकता अशा आखीव रेखीव देखणं खिल्लारसाठी आवर्जून पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. आणि एक तरी खिल्लार गाय आपल्या दावणीला सांभाळा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या आजारावर आणि येणाऱ्या परिस्थितीला मात करण्यासाठी आपल्या मुलांना रोगप्रतिकारक शक्ती वाढावी याच्यासाठी त्यांना हाडं बळकट होण्यासाठी आणि
उचल पाय, पाय उचल, पाय उचल, पाय उचल, उचल पाय, उचल घे, पाय उचल. पुढे पुढं माग.
बौद्धिक गुणांक वाढण्यासाठी देशी गाईचं दूध, दही, तूप याच्यासाठी प्रयत्न करा. पाहू शकता लहानपणापासून जर सवय लावली तर कालवड किंवा गाई कासत हात घालून देते, दूध द्यायची सवय लागते आणि वेल्यानंतर लाथा मारत नाहीत.
अशा प्रकारचं लहानपणीपासून सवय लावली कासत घालायची हात,
सवय लावायची अशी सवय. मग रोज सकाळी पाच मी एक दोन किलोमीटर फिरायला नेतो, दोन किलोमीटर फिरून आणून घरी चौकात उभा राहायचं.
मग नंतर पहिला रू गेल्यानंतर धार काढून देते, कासात हात घालून देते.
हो हो अडचण काय सुद्धा आता मी त्यांना हात घालू शकतो, तुम्ही बघता गेले काय सुद्धा अडचण नाही, कसं बी किती बी घाला पाठीमागणे या.
म्हणजे बरेचसे लोक म्हणतात की कासात हात घालून देत नाही, धार देत नाही.
नाही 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 तसं काय चुकीचं आहे, आपण वळण आपण वळण लावावं लागतं.
ते कशामुळं? फक्त त्याला एक जनावर म्हणून वैरण टाकायची.
हा रोज रोज दहा मिनिटं त्याला अर्धा तास वेळ द्यावा लागतो,
नाही नाही, जे म्हणतात की धार काढून देत नाही म्हणजे ते काय करतात, फक्त जनावर म्हणून वैरण टाकणे एवढंच काम करतात.
चुकीचं आहे ते. हा तीच चित्रावर धार देऊ शकत नाही, कधी धार देणार नाही, जात कधी धार देणारच नाही.
मग ते जे त्राप धार देऊ शकत नाही.
फक्त रोज ह्याला अर्धा तास दहा मिनिटं मया लावणं, गोंजरणं, हिला काय बाकीचं औषध काय सुद्धा नाही.
हा, म्हणजे त्याला वेळ दिलाच पाहिजे.
हिला फक्त वेळ द्यायला लागतो, रोज दहा मिनिटं पंधरा मिनिटं वेळ द्यायला लागतो.
तुम्ही फक्त वैरण टाकायचं आणि डायरेक्ट कासत बसायचं, धार काढायचं, तसं धार देऊ शकत नाही.
तसं नाही चालणार, तसं नाही चालणार, तसं नाही चालत.
पाहू शकता
दहा मिनिटं वेळ द्यायला लागतो हे सर, दहा मिनिटं फक्त मोजून ठीक आहे. हो हो हे पाठीमागं हात घाला तुम्ही, काय सुद्धा करणार नाही.
खिल्लार जनावर हे हुशार जात आले, त्याच्यामुळे त्या जनावराला लहानपणीपासून सवय लावली पाहिजे.
ये, ये पुढे.
तुम्ही जर लहानपणीपासून फक्त वैरण टाकायचा जनावर म्हणून चारा टाकणार, धुणार आणि फक्त कधीतरी त्याच्या जवळ जाणार असं चालत नाही. तर खिल्लार जनावरांच्या सहवासात निरोगी शरीर राहते. पाहू शकता बऱ्याच जणांचा अनुभव आहे की खिल्लार हे सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्याच्यासाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मालक मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तेचाळीस चोवीस तेवीस.
हम्म. पाहू शकता. धन्यवाद मालक.